बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्व चष्म्यातून पाहण्याने दिसणार नाही. त्यासाठी आपापले चष्मे काढून सरळ योग्य दृष्टीने पाहिल्यास त्यांच्या अथांग व्यक्तिमत्वाचं आपणास दर्शन होईल. त्याच अथांग व्यक्तिमत्वाचं दर्शन सांगणारी ही पुढील अभिव्यक्ती मी तुमच्यासमोर ठेवत आहे. आंबेडकर. आंबेडकर जात नाही, धर्म नाही, शास्त्र नाही, शस्त्र नाही, वंश नाही, कुळ नाही, देव नाही, दगड नाही, पुतळा नाही, पूजा नाही, स्मारक नाही, मारक नाही, नाच नाही, गाणं नाही, गट नाही, तट नाही, पक्ष नाही, राजकारण नाही, घोषणा नाही, जाळपोळ नाही, सोयीनुसार घ्यावयाचे नाव नाही. आंबेडकर लोकशाहीचा आधारस्तंभ, लोकांचा मूलभूत हक्क, परिवर्तनाचा प्रकाश, माणूस म्हणून जगण्याचा स्वाभिमान, मस्तकाचा योग्य विकास, प्रत्येक प्रश्नावर सडेतोड निपक्ष उत्तर, मंदिर, मस्जिद, गुरुद्वार, चर्च, विहार यांचे खुले द्वार, समता, बंधुता, एकता, स्वतंत्रता, न्याय हक्काचं विपुल भांडार. आंबेडकर गुलामीला गुलामीची जाणीव करून देणारं, गुलामाला गुलामीतून मुक्त करणारं, पशुतून माणसात आणणारं, माणसाला माणसाशी जोडणारं, अज्ञान भ्रम बंधनातून बाहेर काढणारं, प्रज्ञेच्या शिखरावर नेणारं, प्रथम आणि अंतिम भारतीय सांगणारं, तुझं माझं नातं अबाधित ठेवणारं, माणसाने माणसासाठी चालू केलेल्या चळवळीचं शुद्ध नाव आंबेडकर. जय भीम.